बघा गाईज, जसं की आज आहे पंधरा नोव्हेंबर तारीख, आज बिरसा मुंडाची जयंती, त्या निमित्ताने ना आपल्या चायनीजचं दुकान पण चालू होणार आहे. आता हे बघा सेटअप गणेश दादाने लावायला घेतलेला आहे इथं. त्याच्यानंतर अरुणा वगैरे ते सगळं आलेलं आहेत. आता इथे बघा कशी मेहंदी काढा घेतले, काय रे रांगोळी काढा घेतले. पूजा बिजा आता आम्ही करू आणि अजून सेटअप काही केलाही नाही, करून टाकू. आता कोणाला चायनीज खायचं असेल तर मित्रांनो या, विदाऊट केमिकलचा चायनीज आपण देणार आहेत सगळ्यांना. या आणि लवकरात लवकर, खूप छान टेस्ट असणार आहे चायनीजची, मी सांगतो, कारण की आपल्याकडे जो कुक आहे तो एक नंबर कुक आहे. रात्रीच फक्त आम्हाला त्यांनी टेस्ट थोडीशी दाखवली, मस्त टेस्ट आहे. नक्कीच या आणि नक्कीच खाऊन जा चायनीज गाईज. चला मित्रांनो, फायनली आपल्या काना काकांनी पूजा केलेली आहे. जेव्हा आपला फर्स्ट टाइम दुकान झालेला भुजिंगचा, तेव्हा त्यांनीच पूजा केलेली आणि आज पण तेच पूजा करीत आहेत. तर यांच्या हाताची पूजा खूप छान आहे, कारण की आपण वर्षापासून आपल्याकडे काहीच नव्हता आणि आता आपण चायनीजचा पण दुकानापासून चालू केलेला आहे. तसेच मनोज दादांचा सपोर्ट आहे. मनोज दादा thank you so much, असेच सपोर्ट करत राहा, बस दुसरा काही नाही पाहिजे. मित्रांनो असा आहे आपला चायनीजचा दुकान आणि आपला कुक आहे. कुठे रे कुक गेला आपला? अभि दादा, अभि दादा कुक नाही आहे आमचा, अभि दादा नातेवाईक आहे. कुक आपला गायब झाला इथून कुठेतरी. तर बघू आता काना काका करतील. उद्घाटन आहे ना आज, आम्ही काय एवढा करणार नाहीत, फक्त घरचे घरचे जमलेले आहेत सगळेजणी. Thank you so much काना काका, खूप सपोर्ट आहे तुमचा मला. म्हणजे एक वर्ष झाला, एक वर्षात माझ्याकडे स्वतःचा फोन नव्हता, आता स्वतःची फोर व्हीलर गाडी आहे आणि स्वतःचा आयफोन आहे. सगळं तुमच्यामुळेच झालेलं आहे. Thank you so much. नारळ तर फोडा, तो नारळ घ्या घ्या फोडा. ए हे आण ना दगड आणून दे रे इथं विशाल. हे पायरीवरच फोडा, नाही तर नाही तर इकडं लादी बिदी फुटायची. नको ना, तरी पण नको ना. हे हा होतं त्याच्यावरच फोडा. आ, झाला उद्घाटन. चला, चांगला आशीर्वाद लाभू दे तुमचा. आजपासून एकदम चांगला चायनीज, आजच पाच हजाराचा धंदा व्हायला पाहिजे. <laughs> आणि सगळ्यात पहिला तर आता तुम्हाला मी बोर्ड पण दाखवतो गाईज. काना काका तोपर्यंत पूजा करत आहेत. आपण जो बॅनर छापलेला आहे तो दाखवतो कसा आहे. हा बघा बॅनर आपला, कसा वाटलो बॅनर एकदा सांगा, कसा वाटतो बॅनर. आणि आज फर्स्ट टाइम आहे ना, काना काका आहेत माळकरी, त्यांना चालत नाही नॉनव्हेज. तर ज्या नवीन कडी आहेत, नवीन भांडे आहेत, त्याच्यात फक्त आजचा दिवस जेवढा पाहिजे तेवढा आपण त्यांना व्हेज देणार आहेत आपल्याकडून, आपल्यातर्फे.
दहा दिवसापासून जेवेल नाही का?
हा, त्यांना आज पूर्ण दहा दिवसाचं जेवण द्यायचं आहे. <laughs> तर चला मित्रांनो, आता बघत राहा तुम्ही सगळेजण. अरुणा बिरुणा तिकडं नटून थटून आलाय. चला या पूजा करा सगळेजण आता. सगळ्यांची किती गडबड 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 आहे इथं.
अविदादा, हा आमचा सासराच आहे, पण मी त्याला अविदादाच सांगतो. Thank you अविदादा सो मच, खूप सपोर्ट केल्यामुळे.
हा इले बस का तुमची आम्ही
आणि हो विलास दादा आहे झाला आता, ह्याच ऐकायचा होता.
याच्याकडे मोठी गाडी हवी चावी तेव्हा
अरे त्याच्याकडे नाही तोच करत होता. आणि हे आई बाबा आहेत अजयचे मम्मी पप्पा, माझ्या मित्राचे मम्मी पप्पा, त्यांना पण आपण पूजा करायला बोलावलेलं आहे गाईज. आणि त्यांच्या पूजा झाल्यावर आता आपण आपण नंतर पूजा करूया. आता आपण फोटो लावून घेऊया डायरेक्ट आपल्या दुकानाचा, बरोबर का नाही?
हा, त्याच्यावरती पण जाते कधी. याच्यावर नाही ना, याच्यावर असतो.
हा हा चालेल चालेल, हळू जा.
एक
काय लागत एक खुर्चीवर चढसाल तर स्टूलच घ्या, ह्या खुर्चीवर जरा खेळ आहेत. बघा मित्रांनो, गणेश दादाने कसा राईस आणि त्याच्यानंतर आपलं काय ते नूडल्स शिजवायला घेतलाय, ऑइल पण टाकलेलं आहे बघा. तुम्हाला दाखवतो, असं नाही का आम्ही जुना पुराणा सगळा नवीनच आहे आमच्याकडे. हे बघा कोबी वगैरे कापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा तेल.
नाही, बरोबर ना दोघांची.
अंटी अंटी चॉईस तुमची, अंटी चॉईस, अंटी चॉईस.
हे आमची चॉईस ब्रँड आहे बाबा, आमची ब्रँड पाय ना, एकदम ते एकदम मापात बसत.
हा ठीक आहे गाईज, लोकेशन बघून घ्या. बघा मोखाडा फाटा, हा आल्यावर इथं या नक्की, आपल्या दुकानाला भेट द्या. बोर्ड पण एकदा बघून घ्या एकदा. हे बघा असा बोर्ड आहे आपला, सचू भुजिंग आणि चायनीज सेंटर. हे बघा इथं मेडिकल आहे, सिद्धार्थ मेडिकल, त्याच्या बाजूने. दुसरं काय नाही, फक्त आपला फोटो बघितला का विषय संपला, बरोबर का नाही? आई सगळी मंडळी इथं बसलेली आहे. एक आतुरता आहे चायनीज खायची, कधी खायला भेटेल असा,
मला तर खूपच आतुरता झाले, कधी होईल, कधी मी खाणार आहे.
बरोबर. प्लस इकडे बघू अजून आपला ह्या पोरी पण इकडे कामाला लागलेल्या आहेत. काय ग, ठीक आहे गाईज, चला चायनीज मस्तपैकी खायला आपण आता. गाईज काय आहे ना की आपला जे आपली गाडी आहे ना, गाडीच पंक्चर झालेली. हे बघा दिसत असेल तुम्हाला आता इथं आपण आता पंक्चर काढायला आलोय जवाहर फाट्यावर. हे बघा, हा बोलो ना. ठीक आहे गाईज,
चॅनल है, ठीक है.
हा हा ठीक आहे. भाऊ पण आपले व्हिडिओ बघतो, त्याच्यानंतर त्याला पण यूट्यूबवर व्हिडिओ क्रिएट करायचे आहेत, कसे करायचे आहेत, कसे करतात ते सांगतो आता तोपर्यंत. मित्रांनो हे बघा आमच्या इथं आज आग लागलाय, जनरेटर पेटलाय, बरोबर दिसत नसेल तुम्हाला. हे बघा इथं असा असा सीन आहे, आग लागले, एवढी जण पाहायला जमलाय.
हॅलो, काय काय झाला?
हॅलो गाईज, हे राग लागली ना.
जनरेटर.
मग काय तर बघा गाईज, आम्ही आलेलो होतो फोटोशूटसाठी आणि त्याचबरोबर आपण आलेलो होतो एक आपला व्हिडिओ बनवण्यासाठी. चष्मा जरा काढून ठेवतो असा मरुदेस, बरोबर का नाही? तर गाईज बघा कसं आम्ही इथं आता अरुण आपण फोटोशूट झाला सगळ्यांचा. का काय कशा म्हणजे मी हळूच बोलतो, असा मी जोरात कधीच बोलत नसतो. चला गाईज, आता सगळ्यांची आता जातो घरी, बरोबर ना? घरी कसा वातावरण वाटत एकदम भारी ना, एकदम खतरनाक खतरनाक ना मित्रांनो. त्या इकडे आता पाणीपुरीवाले जे शेठ जे आहेत त्यांच्या गाडी नव्हती चालू होत, आम्ही धक्का मारायला जातच होतो, पण गाडी चालू झाली बघा. काय झाली आशाराम, चालू झाली ना? चालू नव्हती होत, आम्ही आलो तो हेल्प करायला, पण काय आता चालू झाली, चल टेन्शन नाही आता. चला त्यांची पण आता गाडी चालू झाली आणि आता आपण पण मस्त. आज आपला पहिला दिवस होता चायनीजचा, पण जरा चांगला गेला खूप. बोला जरा किती. हाँ सेठ जी आराम से, कल मिलेंगे, ठीक है, बाय बाय. नहीं अभी घर जाके. हाँ. तर सांग आता आपला किती आजच्या गेल्या प्लेट?
हाय दादांनो, आज आपल्या राईस मिनिमम तीस पस्तीस प्लेट तरी गेलेले आहेत. तरी पण हा पहिला दिवस तरी पण आपण दुपारनंतर स्टार्ट केलेला, चांगला परफॉर्मन्स भेटला आपल्याला आज आज पहिल्या दिवसात तरी पण.
पहिलाच दिवस आहे,
असंच आपण नेहमी पण रोज रोजचं पण रोलिंग चांगलं राहील. आपली टेस्ट पण एकदम परफेक्ट आहे. या आणि आनंद घ्या. सचिन भुजिंग सेंटर आणि चायनीज सेंटरला आस्वाद घ्या, नक्कीच नक्कीच भेट द्या.
नक्कीच भेट द्या. Thank you मित्रांनो, सगळं तुमच्यामुळे होत आहेत, सगळेजण तुम्ही सपोर्ट करत आहेत म्हणून आपला धंदा चालत आहे, बरोबर का नाही?
Thank you मित्रांनो. हो.
तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करता, मला सपोर्ट करता, म्हणून तुमच्यामुळेच सगळं होत आहे. तर I love you so much माझ्या सगळे जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी guys thank you so much. तर आता आपण निघूया घरी, कारण की खूप वेळ झाले, रात्रीच्या जवळजवळ दहा वाजले असतील, खूप टाइम झालेला आहे. आज माझी बायको आणि ते सगळे होते ना, बहिणी वगैरे, तर ते सगळे आज आवरून दिलेलं आहे. पण उद्यापासून तर भांडी बिंडी सगळं आम्हालाच आवरायला लागेल, सगळं आम्हालाच घासायला लागणार आहे. चला गाईज आता बाय बाय.